हॅलो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर Mejwani Aani Barch Kahi. तर आम्ही आज जात आहोत ओझरच्या श्री विघ्नहर्ता गणपती मंदिरात. तर चला सोबत तुम्ही पण. तर सकाळी आम्ही सहा वाजता कल्याण वेस्टवरून बस पकडली. बस पकडून आम्ही उतरलो ओतूर बस स्टँडला. तिकडनंच बस स्टॉपच्या समोरच टमटम उभ्या असतात. त्या टमटम पकडून तुम्ही गणपती मंदिरापर्यंत पोहोचू शकता. तर आम्ही पोचलो गणपती मंदिराच्या प्रवेशद्वाराला. खूप छान असं आहे. भक्त निवासाची सोय पण खूप आहे तिकडे. मी इथे पुढे भक्त निवासचा फोटो काढला आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बुक करून जाऊ शकता. तर आता आपण पोचलो आहोत विघ्नहर्ता मंदिराच्या प्रवेशद्वाराला. खूप छान असं केलं आहे मंदिर. त्याच्यानंतर आम्ही तिकडनंच पुढून मोदक, फुलं वगैरे घेतली आणि आता आम्ही आज जात आहोत दर्शनाला. आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता. खूप छान असं दर्शन झालं आणि आम्ही येऊन बसलो मंदिरात. खूप मस्त वातावरण होतं. त्याच्यानंतर आम्ही थोडे फोटो काढले आणि नंतर निघालो महाप्रसादाला. चाळीस रुपयामध्ये पर पर्सन आहे. सो एक तिकीट काढली आणि आम्ही गेलो महाप्रसाद घ्यायला. तर खूप छान असा महाप्रसाद आम्हाला भेटला. त्यामध्ये होते चपाती, भाजी, वरण भात आणि गोडामध्ये होता शिरा. तर मस्त असं जेवण आम्ही बाजूलाच एक लेक आहे तिकडे बघून आलो, थोडे फोटो काढले आणि नंतर निघालो परतीच्या प्रवासाला. आपला हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.